शिंदखेडा येथे आमदार बबनराव लोणीकरांच्या फोटोवर जोडे मारो आंदोलन, शेतकऱ्यांवरील वक्तव्याचा निषेध. भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकरी व त्यांच्या कुटुंबियांना विविध योजनांद्वारे पोसत आहोत असे वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ उबाठा गट शिंदखेडा तालुक्यात आक्रमक झाला. काल शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता शिंदखेडा येथे आमदार लोणीकर यांच्या फोटोवर जोडे चप्पल मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी बोलताना शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी स्पष्ट केले की भाजप सरकार ज्या योजना राबवत आहे यासाठी लागणारा निधी हा सर्वसामान्य जनतेकडून, विशेषतः शेतकऱ्यांकडून गोळा केला असतो. किराणा मालासह इतर सर्व खरेदीवर अठरा टक्के जीएसटी आकारला जातो. जर शेतमालाला हमीभाव दिला असता तर आमच्या शेतकरी सरकारला पोसला असता. भाजप नेत्यांचे वर्तन व विधाने हे शेतकऱ्यांना अपमान करणारे आहेत. यावेळी सर्जेराव पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की शेतकरी व ग्रामीण महिलांबाबत अशी विधाने अत्यंत दुखावणारी आहेत. लोणीकर यांनी याबाबत खुली माफी मागावी. शेतकरी प्रतिनिधी रावसाहेब इशी म्हणाले, शेतीमालाला जर योग्य हमीभाव दिला गेला तर शेतकऱ्यांना कोणत्याही सरकारच्या योजनेचा आधार घेण्याची गरज भासणार नाही. लोणीकर यांनी तातडीने माफी मागावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी आंदोलनकर्त्यांनी करायचे काय, खाली डोकं वर पाय, राजीनामा द्या, राजीनामा द्या, बबन लोणीकर हाय हाय अशा घोषणा देत निषेध व्यक्त केला. आंदोलनात शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख शानाभाऊ सोनवणे, सर्जेराव पाटील, छोटू पाटील, गिरीश देसले, कल्याण बागल, नंदू पाटील, रावसाहेब इशी, मुकेश कोळी, विष्णू चव्हाण, गायतम कोळी, भाईदास पाटील, शैलेश सोनार, योगेश इशी, ईश्वर पाटील, संतोष देसले, सागर देसले, एम डी अण्णा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी राकेश बेरे पाटील, शिंदखेडा तालुका प्रतिनिधी.
जालना जिल्हा मधून परतूर मतदारसंघातून बबनराव लोणीकर हे आमदार आहेत. ते मागे मंत्री पण होते, पण निर्लज्जेचा कळस भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी गाठलेला आहे. मागे रावसाहेब दानवे याने शेतकऱ्यांना साला म्हटलं होतं, तो घरी बसलाय. आता या बबनराव लोणीकरची वेळ आलेली आहे. आमचा शेतकरी बांधव हा कष्ट करतो, काबाड कष्ट करतो आणि त्याच्या मालावरती, त्याच्या कपड्यांवरती, त्याच्या चपलांवरती अरे हरामखोर, तुम्ही अठरा टक्के जीएसटी लावतात. जगामध्ये कुठं जेवढा टॅक्स भरत नाही शेतकरी, एवढा टॅक्स माझ्या या भारतामध्ये शेतकरी भरतो. आणि त्या शेतकरीच्या जीवावर तुमचे चप्पल, तुमचे बूट, तुमचे कपडे, तुमच्या पंतप्रधानाचे जे पॉश राहणं आहे ना, जो खर्च आहे ना, तो माझा शेतकरी बांधव उचलतो. तुम्ही नाही देत शेतकऱ्यांना, माझा शेतकरी तुम्हाला देतो. आणि जगाच्या पोशिंद्याबद्दल तुम्ही असा अपशब्द बोलतात, लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे. बबन्या, तुझं तुझं आता बरं होणार नाही. मी तर म्हणतो सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र व्हावं आणि या बबनराव लोणीकराची जिथं जिथं दिसला याला जोड्याने तुडवा, याला चपल्याने तुडवा, याला सोडू नका आणि वेळ आली तर याची जीभ छाटा. शेतकरी बांधव, तुम्ही पण जागे झाले पाहिजे. आपण दोन हजार बारा मध्ये त्याच्यापूर्वी कापसाचे भाव, कडधान्याचे भाव हे चांगल्यापैकी मिळत होते आणि पेट्रोलचे भाव, डिझेलचे भाव, नंतर फवारणीचे, बी भिजवायचे भाव, खतांचे भाव हे खूप दुपटीने कमी होते. आता दुपटीने त्यांचा भाव वाढला आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. अरे तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्या. आमचा शेतकरी तुमच्याकडे कधी भीक मागायला येणार नाही. तुम्ही उलट आमच्याकडे भीक मागणार आणि आमच्या पैशांवर तुम्ही जगणार. आणि अशा या बबनराव लोणीकरांचा आम्ही धुळे जिल्हा शिवसेना शिवसेनेच्या वतीने, शिंदखेडा तालुका, शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आम्ही जाऊ जाहीर या बबनरावचा निषेध करतो, बबनराव लोणीचा निषेध करतो. आणि
बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जोडो मार आंदोलन बबन लोणीकरला करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, महिलांच्या बाबतीत असेल, मुलांच्या बाबतीत असेल, अशा मोठ्या प्रमाणावर बबन लोणीकरने या ठिकाणी शेतकऱ्यांना जे पेरणीसाठी पैसे मोदी देतो, बायका, बहिणी, आईंना लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सरकार पैसे पुरवतंय, पोरांना जे डबडं जे काही मोबाईलचं घेण्यासाठी आम्ही पैसे देतो आणि कपडे सुद्धा आम्ही देतो, चपला सुद्धा आम्ही देतो. अशा प्रकारे अवहेलनाकारक शेतकऱ्यांवर, महिलांवर बोलणाऱ्या बोल लोणीकरता आम्ही धिक्कार करतोय. या ठिकाणी जोडीमार आंदोलन करतोय. सर्व शिवसैनिक या ठिकाणी.
पोषेल आम्हाला आम्ही अठरा टक्के जीएसटी देतो आणि स्वतः आम्ही सरकारला पोचतो. आम्हाला सरकारपासून काही नको पाहिजे, फक्त सरकारपासून आम्ही भाव द्या, आम्ही सरकारला पोसायला तयार आहोत शेतकरी. आणि लोणीकर शेतकऱ्यांविरुद्ध बोलणारा लोणीकरचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि हा जर असंच बोलेल तर आम्ही त्याच्या विरुद्ध भारताभर आंदोलन करणार शेतकरी मिळून.